मेहनत, प्रामाणिकपणा व जिद्दीने सामान्य विद्यार्थ्याला यश संपादन करता येते. डॉक्टर निवृत्ती बिऱ्हाटे. फैजपूर येथे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी रसायनशास्त्र विभाग व संशोधन समिती, धनाजी नाना महाविद्यालय, फैजपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने Industry Connect Program Innovation, Research आणि इंडस्ट्रियल ग्रोथ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर निवृत्ती बिऱ्हाटे, Associate Director, Coulter Incorporation, Carlsbad, California, America हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना संशोधनाच्या विविध देशांमध्ये उपलब्ध संधी आणि उद्योगांमध्ये संशोधनाचे महत्त्व पटवून दिले. सोबतच प्रामाणिकपणा, मेहनत आणि जिद्द या त्रिसूत्रीच्या जोरावर सामान्य विद्यार्थी हे यश संपादन करू शकतात. सदरील कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र बी वाघुर्दे यांनी भूषवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय डॉक्टर हरीश तळेले यांनी करून दिले, तर आभार डॉक्टर योगेश तायडे यांनी मानले. कार्यक्रमासाठी रसायनशास्त्र विभागाचे प्राध्यापक डी बी तायडे, प्राध्यापक डॉक्टर ए के पाटील, डॉक्टर राकेश तळेले, प्राध्यापक शेरसिंग पाडवी, डॉक्टर मच्छिंद्र पाटील, प्राध्यापक अचल भोगे, प्राध्यापक विकास वाघुर्दे, प्राध्यापक नाहिदा कुरेशी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.